नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत भगरीचे डोसे उपवासाचे. तर आपण भगर भिजू घातली होती एक तास आणि एक तास भिजल्यानंतर आपण ती बारीक करून घेतलेली आहे व नंतर हिरवी मिरची थोडीशी मिक्सरला बारीक करून घ्यायची तुमच्या प्रमाणानुसार व ते मिश्रण आपण एकजीव केलेलं आहे छान, हे पाहू शकता तुम्ही. बॅटर थोडं थोडंसं भिजू द्यायचं छान. हे पहा, आपण इथं पॅन गरम करायला ठेवलेला आहे व त्यासाठी आपण वापरलेलं आहे तूप. हे पहा, याप्रमाणे आपण डोसा असा पांगून घ्यायचा आहे. डोसा पांगवण्यापूर्वी थोडासा बारीक गॅस करायचा आणि मग डोसा केल्यानंतर पांगवल्यानंतर फुल गॅस करायचा, म्हणजे छान भाजला जातो. पाहू शकता किती छान डोसा आपला कुठेही तुटलेला नाही. हे पाहू शकता किती छान कलर आलेला आहे ब्राऊन. पीठ भिजव भिजवण्यासाठी पंधरा मिनिट तरी बॅटर तसंच ठेवायचं. कालवल्यानंतर डोशाला मस्तपैकी ब्राउनिश आणि ग्रीन कलर आलेला आहे. आपण त्यामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे त्याला तसा कलर आलेला आहे. पहा, उपवासासाठी साबुदाणा खाण्यासाठी खाण्याऐवजी आपण ह्या ही भगर भगरीचे डोसे करू शकता व चवीलाही खूप छान लागतात. अगदी एकदम छान. मीठही मापातच टाकायचं तुमच्या प्रमाणानुसार, पीठ किती घेतलं आहे त्यानुसार. थोडासा यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा, म्हणजे छान असं तेलकटपणा येतो. बॅटर जेव्हा आपण छान भिजवून घेतो ना तेव्हाच डोसे पण छान येतात. खूप घट्टही घ्यायचं नाही आणि खूप पातळही घ्यायचं नाही. हे पहा आपल्या बॅटरची टेंडन्सी.
इडलीच्या पिठासारखं दिसतंय. याप्रमाणेच आपण सर्व डोसे तयार करून घेतले आहेत. पाहू शकता किती छान कलर आलेला आहे, जाळीदार पण किती छान झाले आहे. इडलीच्या पिठाचा जसा डोसा होतो ना तसाच या पिठाचा पण डोसा होतो. फक्त पीठ आपलं छान भिजलं पाहिजे आणि भगर पण छान भिजवून घेतली पाहिजे एक दीड तास. अशा प्रकारे आपण सर्व डोसे तयार करून घेतले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.